रामकृष्ण हरी माऊली. नेमकाच माऊलीचा सोहळा सुरू झालेला असून आता आपण आहोत दगडूशेठ हलवाईचं गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर माऊलीच्या दिंड्या नंबराप्रमाणे लागतात. दिंडीचा क्रमांक आता मी 165मध्ये आहे. आपण बघू शकतो की माऊलींच्या दिंडीची सुरुवात ही जी आहे ती काकड्याने होते आणि आता 165 दिंडीमध्ये आपण बघू शकतो की काकडा सुरू आहे आणि हे सर्व वारकरी आपल्याला दिसत आहे की काकडा भजन करताना आपल्याला दिसत आहे. एकंदरी माऊलींचा जो सोहळा असतो यामध्ये सकाळी पहिल्यांदा दिनचर्या अशी असते की काकड्याने सुरुवात होते. हे विनेकरी बाबा दिसत आहेत आपल्याला दिंडीमध्ये. जवळपास यांचं वय 80 वर्ष असून आजही माऊलींच्या सोहळ्यामध्ये ते आपली सेवा देतात आणि कुठल्याही त्रास न होता ते माऊलीचा सोहळा आनंदित करतात. आणि समोर आपण बघतो की ह्या सगळ्या दिंड्या आहेत. प्रत्येक दिंडीमध्ये माऊलींच्या सोहळ्यामध्ये हे भजनाची सुरुवात ही काकड्यानं होते. आपण बघू शकतो की आत्ता माऊलींच्या कुठंतरी नंबर लागायला सुरुवात होत आहे आणि प्रवास एकंदरी माऊलींच्या सोहळ्याचा आता पुणे इथून सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि सगळ्या दिंड्या ह्या नंबरानं लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत सगळ्या दिंड्यामध्ये आपल्याला प्रवास आपल्याला हा काकड्याने होताना दिसत आहे. ह्या ह्या दिंडी 164 दिंडीमध्ये काकड्याने सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत आहे 158 नंबरची दिंडी आहे. ही दिंडी पण चालत आहे पुढे. एकंदरी माऊलींचा सोहळ्यामध्ये सकाळी भजनाला सुरुवात ही काकड्याने होते आणि काकडा जवळपास 3 ते 4 वाजेपर्यंत दिंडीमध्ये चालतो. असेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळणार आहेत. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत राहा माऊली कीर्तन सोहळा. पुन्हा भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. हे आता दिंडी लागलेल्या आहेत नंबराने आणि वारकरी आता काकड्याने सुरुवात दिंडीमध्ये करताना आपल्याला दिसत आहेत. रामकृष्ण हरी माऊली.